नाशिक शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यामध्ये साई दरबार मंडळ इंदिरानगर तर्फे आयोजित इंदिरानगरचा मोरया हा विशेष आकर्षणाचा विषय ठरला आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रकाश भाऊ सातपुते यांच्या पुढाकारातून या मंडळाकडून बाप्पाचे आगमन पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. विशेष म्हणजे कोणताही डीजे न वाजवता हा उत्सव शिस्तबद्ध पद्धतीने पार पडतो. या ठिकाणी कीर्तनकार व समाज प्रबोधनकार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जनजागृती केली जाते. लहान मुलांनी मोबाईलच्या व्यसनापासून दूर राहून आपली हिंदू संस्कृती जपावी यावर भर दिला जातो. मंडळाकडून विविध कलात्मक कार्यक्रम आयोजित केले जातात. लहान मुलांची वेशभूषा स्पर्धा, संगीत खुर्ची, कलाविष्कारांचे सादरीकरण, समाज प्रबोधनपर कार्यक्रम. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या समोरच मंडप उभारलेला असला तरी पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करून कोणताही त्रास न होता हे आयोजन पार पडते. या मंडळाची खास वैशिष्ट्ये अशी की गणेश मूर्तीला श्रीरामाच्या वेशभूषेत साकारले आहे. तसेच बाप्पा समोर बजरंगबलींची मूर्ती देखील स्थापित केली आहे. प्रकाशभाऊ सातपुते यांच्या पुढाकारामुळे हा उत्सव केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांचा वारसा पुढे नेणारा ठरत आहे.
यंदाही दरवर्षीप्रमाणे आम्ही महाआगमन सोहळा ठेवला होता. आपण दरवर्षी महाआगमन सोहळा करत असतो. स्टार्टिंगला पहिल्या दिवशी आपली महामिरवणूक असते, आगमन सोहळा असतो. आम्ही वाजत गाजत गणपती बाप्पाचे आगमन करतो. माझी एवढीच इच्छा आहे का दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम होत राहावा आणि इथून पुढं जे यंग पिढी आहे त्यांनी आपली संस्कृती जपावी आणि असाच कार्यक्रम पार पाडावे आणि सगळ्या यंग पिढीने जबाबदारी घेऊन कार्यक्रम करत राहावे, हीच आमची इच्छा आहे. बाकी
वर्षीप्रमाणे आपल्या इथे वर्षानुवर्ष हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाद्वारे जो आमचा प्रकाश दादा आहे हा आयोजन करत असतो वेगवेगळे कार्यक्रम. ह्या कार्यक्रमांद्वारे आपल्या इथले जे लोक आहे हे सांस्कृतिक कार्यक्रमांना जोडत आहेत. मुलांसाठी खूप छान छान गेम घेतले जातात. त्याच्यामुळे आजकालची जी आधुनिक पिढी आहे जे पुरातन खेळांना विसरत गेलेली आहे, जसं की खो खो झाला, आपले जे पुरातन गेम आहे ते विसरत चालले, तर ते खूप चांगल्या पद्धतीने इथे खेळले जातात आणि मुलांना ते आवडतात पण आहे. आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त जे आपल्या इथले का पूर्ण एरियातले लोक आहे ते जोडले गेले आहे. म्हणजे जे सगळ्यात मेन जे कारण होतं गणपती उत्सवाचं की सगळे लोक एकत्रित येऊन हा सांस्कृतिक कार्यक्रम साजरा झाला पाहिजे. तर गणपती कार्यक्रम तर होतोच आहे, पण आपल्या इथे दहीहंडी पण होते, होळी पण होते. हे सगळे सांस्कृतिक जे कार्यक्रम आहे आपल्या एरियात हे राबवले जातात आणि ते खूप छान पद्धतीने सगळे आपल्या इथले लोक रिस्पॉन्स देतात, तर त्याबद्दल खूप धन्यवाद.
मी ॲडव्होकेट संदीप दौंड. इंदिरानगरचा मोरया म्हणजे आमचा प्रकाश प्रकाश आहे. प्रकाशने ह्या सर्व आमच्या जाखडीनगरच्या कुटुंबाला बांधून ठेवलेलं आहे. कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी नाही आमच्या एरियामध्ये. प्रकाश असल्यामुळे मगाशी ते कीर्तनकार महाराज ज्यांनी सांगितलं त्याच्या नावातच प्रकाश आहे.
आमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या मुलींना कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, काही नाही. आणि आम्ही सर्वजण गणपतीची आणि वेगवेगळ्या सणांची आतुरतेने वाट पाहत असतो केवळ प्रकाशमुळे. आणि प्रकाशला आमच्याकडून सगळ्यांकडून खूप शुभेच्छा आहे आणि आमची मनापासून इच्छा आहे की आमच्या सगळ्या ह्या एरियाचं नेतृत्व आता प्रकाशने इथून पुढे करायला पाहिजे. सामाजिक काम तर तो करतच असतो, पण राजकीय क्षेत्रात पण त्याने आता पाऊल टाकलं पाहिजे. आम्ही सर्वजण त्याच्या पाठीमागे नाही, त्याच्या पुढे उभे राहू आणि प्रकाशला भावी ज्या काही शुभेच्छा आहेत त्या आहेच आमच्या.
तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलाय की यांनी राजकारणामध्ये पाऊल टाकलं पाहिजे, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये तुमची इच्छा आहे का भाऊनी नगरसेवक पदावर उभं राहावं?
मी प्रकाशला अनेक वेळा सांगत असतो, सामाजिक काम करताना आपल्याला राजकीय पाठबळ सुद्धा महत्त्वाचं असतं आणि ते राजकीय पाठबळ आम्हाला प्रकाशच्या रूपाने नक्की मिळेल. प्रकाश आमच्या एरियाचा भावी नगरसेवक आहे.
हां, त्याबद्दल मी भरपूर काही बोलणार आहे की प्रत्येकालाच काय असतंय, कोणी बिझनेसच्या व्यापामध्ये आहे, कोणी नोकरीच्या व्यापामध्ये, भरपूर लोक बिझी झालेले आहेत आणि त्या काळामध्ये आपल्या मुलांना संस्कार हे कमी पडत आहेत. प्रत्येकजण आपण आपल्या संसारामध्ये गुंतलेला आहे आणि त्यामुळे मुलांकडे दुर्लक्ष होत जात आहे. त्यानिमित्ताने कीर्तन मा या कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही त्या विषयावर पण भरपूर काही या समाजाला उपदेश करणार आहोत.
बरं, ज्यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे, आयोजक केलेला आहे, काय सांगाल त्यांच्याबद्दल आपण?
हो, मी त्यांना तर खूप खूप शुभेच्छा देईल. असे कार्यक्रम गणेश उत्सवामध्ये जर कीर्तनं जर सुरुवात झालेच, आता प्रत्येक गणेश गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये आता अनेक जागांनी आता या ठिकाणी आपल्या या नगरमध्ये उत्सव चालू आहे. आता यावर्षी एकच कीर्तन आहे, पण हे तरुण मित्रमंडळ आपले अध्यक्ष असतील, संस्थापक असतील आणि प्रमुख अतिथी असतील यांनी मिळून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर असे कार्यक्रम यांच्याकडून असेच कीर्तनाचे कार्यक्रम घडत राहो. या समाजाला अनेक कीर्तनकाराच्या मुखातून साधू संतांचं चरित्र, परत या संत या समाजाला चांगल्या पद्धतीनं उपदेश या महाराज मंडळीच्या मुखातून होईल. ज्यांनी अनुभवलेला आहे, जे अनुभवाचं आहे ते या समाजाला वेगळ्या मार्गाने जो समाज जात आहे त्या समाजाला योग्य मार्ग दाखवण्याचं काम महाराज मंडळी करीत आहेत.